दिवाळीच्या मंगलमय शुभेच्छा सर्वांना. आज आपण भाजणीची खूपच क्रिस्पी आणि खुसखुशीत अशी चकली पाहणार आहोत. मी भाजणीचा व्हिडिओ टाकला नाही कारण माझा अगोदरचा आहे. त्यासाठी मी बघा एक किलो तांदूळ घेतले आहेत, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ आणि बाकीचं एक एक वाटी घेतले आहे, जसे की उडदाची डाळ, मुगाची डाळ, पोहे, साबुदाणा आणि धणे एक वाटी घेतले आहेत आणि हिरवे मूग पण मी टाकले आहे आणि कढीपत्ता होता माझ्याकडे सुकलेला तो पण घेतला आहे. आणि मी तांदूळ धुवून सुकवून घेतले आहेत, बाकी मी डाळी वगैरे धुतल्या नाहीत. त्यानंतर मी छान भाजून मंद गॅसवर दळून आणले आहेत चक्कीतनं. मी गॅसवर पातेलं ठेवलं आहे, त्यामध्ये एक पातेलं मी पाणी ओतलं आहे आणि एक चमचा मी तेल टाकलं आहे. बघा छान असं आपण खूप छान क्रिस्पी होते. चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा. त्यानंतर चवीप्रमाणे मीठ टाकलं आहे, लाल तिखट टाकलं आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकू शकता. खूप सुंदर आणि क्रिस्पी होते, एकदम करायला सोपी, साधी सोपी रेसिपी आहे. त्यानंतर हिंग टाकलं आहे, हिंगाने छान स्वाद येतो आणि आपल्याला खायसाठी पण चांगलं असतं हिंग. त्यानंतर तांदूळ सॉरी पांढरे तीळ टाकले आहेत मी. तीळ आप थंडीत खाल्लेले चांगले असतात आणि दिसायला पण चकली छान दिसते. त्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर मी एक पातेलं अगोदर पाणी सॉरी पीठ टाकलं आहे आणि छान असं आपण हलवून घेणार आहोत. गाठी झाल्या तरी काही हरकत नाही, कारण आपण नंतर पीठ छान असं मळून घेणार आहोत. नंतर मी दुसरं पातेलं टाकलं आहे. बघा प्रमाण मी एक पातेलं पाणी टाकलं आहे, त्यामध्ये दोन पातेले मी पीठ टाकलं आहे. या प्रमाणातच करा. छान असं आपण बघा हलवून घेतलं आहे. हे बघा अशा प्रकारे. आणि झाकण ठेवलं आहे मी पंधरा मिनिटासाठी. पंधरा मिनिटानंतर काढलं आहे. थोडंसं गरम आहे, गरम आहे तोपर्यंतच आपण पाण्याचा हात घेऊन, थंड पाण्याचा हात घेतला तरी चालतो, काही हरकत नाही. थंड पाण्याचा हात घेऊन छान असं आपण त्याच्या गाठी मोडणार आहोत आणि छान असं पीठ मळून घेणार आहोत. खूप सुंदर आणि सोपी रेसिपी आहे बघा. हे बघा अशा प्रकारे आपण छान मळून घेतलं आहे. त्यानंतर मी छान शेवग्यामध्ये भरून त्याच्या आणि जे पीठ मळलं आहे ते घट्ट मळायचं, म्हणजे आपल्या चकलीला छान असे काटे पडतात बघा. हे बघा किती छान काटे पडले आहेत आपल्या चकलीला. आणि त्यानंतर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. सुरुवातीला आपण तेल कडकडीत गरम करून ठेवायचं करायचं आहे आणि नंतर जेव्हा आपण चकली टाकली की त्यानंतर आपण मध्यम गॅस ठेवणार आहोत. हे बघा अशा प्रकारे पूर्ण कडकडीत तेल गरम करायचं आणि नंतर चकली टाकायची. नंतर गॅस आपण मीडियम करायचा आहे. पूर्ण त्याचा जो तळ फेस आहे तो कमी झाल्यानंतरच आपण चकली पलटायची आहे, नाहीतर तुमची चकली तुटू शकते.
हे बघा अगदी सहज पलटी होते बघा. अजिबात हलवायचं नाही अगोदर आपण चकलीला, नंतरच आपण हलवून घ्यायचं आहे, पलटी करून घ्यायचं. दोन्ही बाजू छान अशा तळून घ्यायच्या आहेत. चॅनलवर आपण अजूनही नवीन नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेचच मिळेल. आणि छान छान अशा रेसिपी माझ्या घरी घरातील साहित्यातील अशा रेसिपी असतात, तुम्हाला करायला एकदम सोप्या आणि ऑप्शनल पण मी देते, त्यामुळं छान असे चवीला होतात. हे बघा छान असे आपल्या तळून होत आहेत बघा. आलटीपलटी करून आपण मध्यम गॅसवर छान तळून घ्यायच्या, म्हणजे छान क्रिस्पी होतात. मोठा गॅस करायचा नाही, नाहीतर तुमची चकली मऊ होईल, आतून कच्ची राहील आणि आतून कच्ची राहिली की ती मऊ होते चकली. नंतर मी तुम्हाला दुसऱ्यांदा पण टाकून दाखवते बघा. चकली पूर्ण कडकडीत तेल गरम केलं आहे. नंतर गॅस बघा तुम्ही, मी मध्यम ठेवला आहे, जास्त कमी पण नाही आणि जास्त मोठा पण नाही. आणि त्यामध्ये चकली टाकली आहे आणि चकलीला पूर्ण जो फेस आला आहे तो फेस थंड झाल्यानंतरच आपण चकली पलटायची आहे. ही खास टीप आहे तुमच्यासाठी. हे बघा पूर्ण तेलाचे जो फेस आहे तो कमी आल्यानंतर आपण चकली पलटून घेतली आहे. बघा किती सुंदर अशा चकली झाली आहे बघा आपली. आणि चवीला तर एक नंबरच होते. आपण जे दळतानाच त्यामध्ये धणे जिरे माझे टाकाय तुम्हाला दाखवायचे राहिले, मी धणे जिरे बारीक करतानाच भाजून टाकते, त्यामुळं खूप छान चव लागते. वरनं तुम्हाला टाकायची काही आवश्यकता नाही. भाजणीचं प्रमाण अगदी योग्य आहे. एक किलो तांदूळ, अर्धा किलो हरभऱ्याची डाळ आणि बाकीचं साहित्य एक एक वाटी घ्यायचं आहे. आणि धणे पण एक वाटी घ्यायचे आहेत आणि जिरे आपण दोन मोठे चमचे म्हणजे पोहे खातो ते चमचे दोन चमचे टाकायचे आहेत. खूप छान चव लागते अशा प्रकारे. हे बघा किती सुंदर झाल्या आहेत आपल्या चकल्या आणि काटे पण खूप छान आले आहेत त्याला, कारण आपण पीठ मळताना घट्ट मळलं होतं. घट्ट पिठामुळे आपल्या चकलीला छान बघू शकता आपण किती छान काटे आले आहेत. एक किलो दोन पातेली म्हणजे आपलं एक किलोच्या प्रमाणात झाले आहे बघा चकली. एक डबा भरला आणि एवढे शिल्लक राहिले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते बघा किती क्रिस्पी झाली आहे आणि अजिबात तेलकट नाही, तेल अजिबात लागत नाही. आणि तुम्हाला एक दाखवते बघा, आतून पोकळ झाली आहे आपली चकली. खायला एक नंबरच अशी चकली. चला तर मग पटकन एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, छानशी कमेंट करा. सर्वांना दिवाळीच्या शुभेच्छा.